च्या दिवसभरातील सर्वात मोठी बातमी आणि या बातमीने भारतीय जनता पक्ष त्याचबरोबर ती महायुतीला चांगलीच डोकेदुखी वाढवलेली आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची ज्या बातमीने अनेक दिग्गजांचे आता धाबे दणाणलेले आहेत. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस मिळून महाविकास आघाडी ही जोरदार टक्कर देताना दिसत आहे. एकीकडे सत्ता, सत्ताधारी सर्व यंत्रणा आणि केंद्रातील बड्या बड्या नेत्यांच्या महाराष्ट्रातील सभा, मात्र या नेत्यांच्या सभेला गर्दी होताना दिसत नाही आहेत. अनेक सभा अशा आहेत की त्या रिकाम्या खुर्च्या या ठिकाणी बरेच अपेक्षा मोठी, मात्र लोक जमेनात, त्यामुळे मात्र महायुतीची चांगलीच आता गोची होताना दिसत आहे. तर दुसरीकडे शरद पवार आणि उद्धव ठाकरे जोमाने कामाला लागले असल्याने पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार येण्याचं असल्याचं याचबरोबर ती नव्या सर्वेने मात्र अनेक दिग्गजांची झोप उडालेली आहे. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला काही करून सत्ता मिळवायची आहे आणि त्याचबरोबर ती महाविकास आघाडीला याच ठिकाणी सत्तेमध्ये येण्याचं आहे. महायुतीविरुद्ध महाविकास आघाडीचा हा सामना जोरदार रंगत असतानाच या ठिकाणी अनेक या ठिकाणी जे नेते आहेत ते मात्र आता डेंजर झोनमध्ये असल्याचा सर्वे समोर येतो आहे. तर नक्की महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं येणार याबाबत मात्र या ठिकाणी जो ताजा सर्वे आलेला आहे या सर्वेने अनेकांची झोप उडालेली आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडीच्या सामन्यामध्ये नक्की कोण बाजी मारणार आणि कोणाला किती या ठिकाणी जागा जिंकता येणार, महाराष्ट्राचा सर्वे काय आहे तोच जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, काँग्रेस या ठिकाणी 55 ते 65 जागा मिळवण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. या ठिकाणी काँग्रेस आघाडी घेते तर अजित पवार गट मात्र मायनस होताना दिसतोय. या ठिकाणी राष्ट्रवादीचं घड्याळ मिळूनही 7 ते 12 जागा, तर मनसे महाराष्ट्रामध्ये 2 ते 3 जागा आपले जिंकून आणू शकतात असाही सर्वे मनसेच्या बाबतीमध्ये समोर येतोय. तर शिंदेगटासोबत गेलेले 40 आमदारांचे या ठिकाणी नाकी नऊ आलेले आहेत, त्यांच्यापैकी 17 ते 23 जागा जिंकून येण्याचा हा अंदाज सर्वेमध्ये आलेला आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षालाही मोठा धक्का, 105 वरून 51 ते 64 जागाच मिळल्या त्याचा अंदाज. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 43 ते 53 जागा मिळतील, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्यासाठी 1547 ते 61 जागा निवडून येण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. मित्र, या सर्वेबाबत आपल्याला काय वाटतं? आपल्या तालुक्यात आपल्या विधानसभेचा आमदार कोण होईल? कमेंट करा. धन्यवाद.